लोकसभा निवडणुकांवरून सध्या राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. कारण राज्यामधील युती आघाड्यांमुळे जागा वाटपाचा विषय गुंतागुंतीचा झालाय. आपल्या जागा राखून ठेवणं आणि पक्षवाढीसाठी नव्या मतदारसंघात उमेदवार उभा करणं, पक्षाची ताकद वाढवणं यासाठी राजकीय पक्षांचा खटाटोप सुरू आहे. या सगळ्यात वरिष्ठ मंडळी जरी बैठका घेऊन, चर्चा घेऊन जागांचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करत असली तरी स्थानिक पातळीवरील राजकारण मात्र वाद वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि यातच हातकणंगले मतदारसंघ चर्चेत आलाय. कारण भाजपच्या निर्णयामुळे शिवसेना खासदार धैर्यशील मानेंचा पत्ता यंदाच्या निवडणुकीला कट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, ज्यामुळे महायुतीतही मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच हातकणंगले मतदारसंघातील राजकारण एकंदरीत काय जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हातकणंगले मतदारसंघामध्ये सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील 4 आणि सांगली जिल्ह्यातील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. शिवसेनेचे धैर्यशील माने हे लोकसभेमध्ये या मतदारसंघाचे नेतृत्व करतात. याआधी 2 वेळा या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघाचे राजू शेट्टी हे खासदार म्हणून लोकसभेवर गेले. दरम्यान आहे त्या खासदारांची जागा राखून ठेवणं या फॉर्म्युलानुसार महायुतीत ही जागा शिवसेनेकडे राहील अशी चर्चा होती. त्यामुळे काही दिवसांपूर्वी शिंदे गटानं सुद्धा कोल्हापुरात शिवसेनेचं महाअधिवेशन आयोजित केलं होतं. कोल्हापुरात आपली ताकद दाखवून देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे सगळेच वरिष्ठ नेते या अधिवेशनामध्ये हजर होते. या अधिवेशनाचा मागचा हेतू कोल्हापूर पट्ट्यात असलेल्या आपल्या उमेदवारांची ताकद वाढवणं हाच होता आणि येत्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन एक प्रकारे शक्ती प्रदर्शन होतं. या अधिवेशनानंतर संजय महाडिक आणि धैर्यशील मानेंची जागा फिक्स असल्याची चर्चा सुरू झाली होती, परंतु यातच एंट्री झाली ती सदाभाऊ खोत यांची. रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी यंदाच्या लोकसभेला खासदारकीची इच्छा व्यक्त केली आहे. नुकताच इस्लामपूरमध्ये भव्य शेतकरी आणि कामगार परिषद पार पडली. यावेळी महायुतीचे नेते उपस्थित होते. यावेळी सदाभाऊ खोत यांनी आपल्याला एकदा खासदार होऊन बघायचेच अशी स्पष्ट इच्छा बोलून दाखवली आणि तेही विद्यमान खासदार यांच्या समोर त्यांना थांबवण्याची मागणी करून. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule देखील उपस्थित होते. सदाभाऊ खोत नेमकं काय म्हणाले पाहूयात.
दादा, एक गाव सांगा सदाभाऊन पैसे दिले नाही. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा 2 कोटी 3 कोटी रुपये दिलं. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसबी आली, दाणं टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि आपली रान उडवून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलो. आता दादाचा पायरा फिरूया. आता माझ्या इकडे जरा दाणं येऊ नये की मला बी वाटतंय खासदार व्हावा जरा. दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथं थांबताय का?
नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, या गाड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पहिलं करूया, एकमेकाचा पहिला फिरूया. आणि दादा मी खासदार झालो की खंद्या घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो. पण बावनकुळे साहेब, तुम्ही कुणाला ती उमेदवारी द्या, जे महायुतीमध्ये उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम रयत क्रांती संघटना करेल.
आता सदाभाऊंनी आपल्या या भाषणामध्ये महायुतीतील मोठे पक्ष कशा प्रकारे छोट्या पक्षांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतायत हे बोचणाऱ्या शब्दांतून बोलून दाखवलं आणि आपली खासदारकीची इच्छा बोलून दाखवली. धैर्यशील मानेंनी यंदा थांबावं असंही त्यांनी म्हटलं. आता धैर्यशील मानेंनी तो विषय हसून टाळला खरा, पण आश्चर्य म्हणजे भाजपनं देखील एक प्रकारे सदाभाऊंच्या मागणीला पाठिंबा दर्शवला. कारण सदाभाऊ खोत यांच्यानंतर Chandrashekhar Bawankule यांनी भाषण केलं, त्यावेळी सदाभाऊंना पाठिंबा द्यायचा हा थेट फडणवीसांचा आदेश असल्याचं बावनकुळे एक प्रकारे बोलून गेले. बावनकुळे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
सदाभाऊ, मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही ज्या पद्धतीने समाजाच्या शेवटच्या गरीब कष्टकरी माणसाकरता आपलं आयुष्य समर्पित केलं आहे, मी मंत्री म्हणून माझ्यासोबत तुम्ही काम केलं आहे. खरं तर मी सदाभाऊच्या पेनाची छाया केली होती. मागे देवेंद्रजींनी त्याला मंत्रिमंडळाचा पेन दिला होता. त्यांनी संपूर्ण आपल्या जीवनाचा काळ समाजाच्या गरीब माणसाकरता घालवला आणि माझे सहकारी म्हणून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाकडं देवेंद्रजीकडं सर्वात जास्त राबणारा काम करणारा मंत्री म्हणून सदाभाऊंनी काम केलं, याचा मला अभिमान आहे, याचा मला अभिमान आहे. आणि एकदा म्हणून सदाभाऊकरता जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. सदाभाऊला ऊर्जा दिली पाहिजे. सदाभाऊच्या मागे खंबीरपणे उभं केलं पाहिजे. सदाभाऊ सारखा नेता जो समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता लढतो, त्या लढवय्या नेत्याला पाठबळ दिलं पाहिजे. याकरता पूर्ण महायुतीचं पाठबळ सदाभाऊ मला देवेंद्रजींनी पाठवलं, एवढा करता पाठवलं की सदाभाऊ देवेंद्रजी येऊ शकले नाही, दोन दोन घटना घडल्या, पण त्यांनी मला पाठवलं, सांगितलं की सदाभाऊला इतकी ताकद द्यायची आहे आणि ती ताकद सदाभाऊचा संकल्प शेतकऱ्यांच्या विकासाकरता जो आहे तो संकल्प पूर्ण करण्याकरता ताकद द्यायची आहे. आणि ताकद भारतीय जनता पार्टी नेहमी सदाभाऊ आपल्या मागे आम्ही पूर्ण पाठीशी उभे आहोत. आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो लढा उभा केला आहे, समाजाचा लढा उभा केला आहे, आमच्या महिला भगिनींच्या मोठ्या प्रमाणावर इतक्या रात्री उशिरापर्यंत एकही महिला भगिनी तुमच्या बघितली नाही. हीच ताकद सदाभाऊची आहे, हीच हिंमत सदाभाऊची आहे, हीच हिंमत सदाभाऊची आहे.
आता थेट भाजप प्रदेशाध्यक्षांनी फडणवीसांच्या नावे सदाभाऊंना पाठिंबा दर्शवल्यानं खासदारकीला हातकणंगलेमधून महायुतीचा उमेदवार म्हणून सदाभाऊंची वर्णी लागते का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण याआधी सदाभाऊ खोत यांनी महायुतीत घटक पक्ष म्हणजे बँडवाले असल्याचं म्हटलं आणि आपली नाराजी बोलून दाखवली. आणि हातकणंगलेमध्ये शेतकरी पक्षाचा चांगला जम आहे आणि सदाभाऊ खोत यांचा मानणारा गट मोठा आहे. अशात सदाभाऊंची नाराजी दूर करण्यासाठी भाजप हातकणंगलेची जागा सदाभाऊंना देऊ शकतं, पण त्यामुळे धैर्यशील मानेंचा पत्ता मात्र कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता धैर्यशील मानेंसाठी शिंदेंनी घेतलेलं अधिवेशन असेल किंवा केलेलं शक्ती प्रदर्शन असेल, हे तर सांगतंय की शिंदेंना धैर्यशील मानेंना पुन्हा एकदा उमेदवारी द्यायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे धैर्यशील माने स्वतः या जागेसाठी आग्रही देखील आहेत, पण आता जर भाजपने सदाभाऊंची इच्छा लावून धरली तर शिंदे गटातून नाराजीचा सूर समोर येऊ शकतो. त्यामुळे महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकंदरीतच या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.